Bahujan Saurabh, बहुजनांच्या सामाजिक व सांस्कृतिक चळवळीचे मुखपत्र.
नमस्कार, जय भीम. DAINIK BAHUJAN SAURABHच्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आज दिनांक 2, काल संपूर्ण भारतात, पूर्ण विश्वात नवीन वर्षाच्या सर्वांनी एका दुसऱ्याला शुभेच्छा दिल्या आणि सर्वीकडे कालचा वेगळाच माहोल होता. आजपासनं खऱ्या अर्थानं लोक कामाला लागले. बंधूंनो, अनेक आज व्हिडिओज समोर आलेले आहेत आणि त्याच्यामध्ये नितीश कुमार आणि पॉलिटिकली याच्यामधला खूप मोठा बदल आणि हे ते हे होतं, म्हणजे चेंजेस आपल्याला पाहायला मिळून राहिले, परंतु त्याची विश्वस्तता काही तेवढी फारशी नव्हती ना, त्याच्यामुळे आम्ही कुठे त्याच्यावरती विश्लेषण करण्याची गरज नाही. परंतु एक पत्र मात्र केजरीवालनी RSSच्या हेडला पाठवलं आहे भागवतांना, की जे जे काहीतरी खोटं बोलणं हे सर्व जे चाललेलं आहे ह्या BJP गव्हर्नमेंटमध्ये, त्याच्याशी तुमची सहमती आहे किंवा नाही. अत्यंत महत्वाचा प्रखर प्रश्न, ज्यामुळे RSS लोक आज गोंधळात पडले की याच्यासोबत आम्ही तर बेनिफिशरीज आहोत, त्याच्यातले लाभार्थी आहोत या सर्व घटनेमुळे, कारण BJPमुळे सर्वात मोठा बेनिफिशरी म्हणजे RSS आणि मग बिझनेसमॅन. आज एवढं असताना त्यांच्यासमोर मोठा प्रश्न झाला, हो म्हणावं की नाही म्हणावं, गप्प राहिलं तरी काहीतरी आहे. त्याच्यामुळे RSSच्या याच्यामध्ये आपली सावरासावर सुरू आहे. 100 वर्षाचा जुना पक्ष हा जर उद्या आपल्या BJPच्या मूर्खपणामुळे जर अस्तित्वात गेला, म्हणजे पूर्ण खाली जर आला, तर त्याच्यासाठी सर्वच्या सर्व लोक, त्याच्यात लाखो लोक कामं करतात, म्हणजे ज्युडिशरी पासून तर खालच्या क्लर्क पर्यंत आणि चपराशापर्यंत आणि रिटायर्ड सर्व लोक, त्या सर्व लोकांचे काय होतील हाल, याच्यामुळे संघ अत्यंत बिलकुल बेचैन आहे. आणि तुम्हा सर्व लोकांना माहिती असायला पाहिजे की भगवान बुद्धांचं म्हणणंच आहे की तुम्ही किती काय करा, परंतु तुमचे जर दुष्कर्म असेल तर त्याचे निकालही तुम्हाला इथेच भोगावे लागतील, तुम्हाला इथेच सर्व सांगावं लागेल. आज बंधूंनो, एक अत्यंत एक महत्वाचा व्हिडिओ मला अपील झाला, तो म्हणजे असा की आम्ही लोक प्रेझेंट सिच्युएशन मध्ये बघतो, परंतु काही गोष्ट आपल्या या छोट्या छोट्या गोष्टीमुळे त्याची इम्पॅक्ट किती होतील. एलन मस्क तुम्हा सर्व लोकांना माहिती आहे की त्याचा पूर्ण कल बुद्धिझमकडे आहे आणि तिथे पॉप सोबत त्यांचा पॉप फ्रान्सिस कडनं आज तो ख्रिश्चन याच्यातला सर्वात मोठा पॉप आहे आणि त्याच्यासोबत चर्चा सुरू होती आणि त्यांनी सांगितलं की तुम्ही देव आहे किंवा नाही याच्यावरती चर्चा, आणि पुन्हा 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 ते जे भगवान बुद्धाला अनेक लोकांनी प्रश्न विचारले आणि त्याचे उत्तर भगवान बुद्धांनी ज्या पद्धतीने दिले ते मात्र एलन मस्कनी देता आले नाही. परंतु त्यांनी मोठ्या याच्याने म्हटलं की मला जोपर्यंत प्रमाण मिळत नाही, म्हणजे ज्याला पाहत नाही, मला तुम्ही सिद्ध करत नाही, तोपर्यंत मी त्याला मानायला तयार नाही. आणि त्याच्यावरती खूप मोठं डिबेट सुरू होत आहे.
भगवान बुद्धाला ज्या ज्या पद्धतीचे लोकांनी जसे जसे प्रश्न केले तेच प्रश्न पुन्हा पुन्हा तसेच करण्याचा प्रयत्न केला. परंतु एलन मस्कनी पूर्णच्या पूर्ण प्रश्नांना केले की मी आजपर्यंत फक्त सत्याकडे पाहतोय आणि मी त्याचे रिझल्ट पाहतो, मी मेजरमेंट करतो, कोणत्या लोकांचं काय झालं. फक्त ट्रस्ट, बिलीव्ह, विश्वास, विश्वासावरती माझं हे नाही, अजिबात विश्वास नाही. आणि त्याच्यामुळे मला जोपर्यंत मी पाहत नाही, अनुभवत नाही, तोपर्यंत कोणत्याही गोष्टीला मी एक्सेप्ट करत नाही, मी पाहू शकत नाही किंवा ग्रहण करू शकत नाही. भगवान बुद्धाचे स्पष्ट मत त्यांच्यासमोर होते. आज सर्व जगात एक वेगळ्या पद्धतीचं वातावरण आहे. तुम्हा आम्हा सर्व लोकांना माहिती आहे की ख्रिश्चॅनिटी ही जगातली सर्वात मोठी नंबर 1ची कम्युनिटी आहे, ज्यांना मानणारे लोक आहेत. <coughs> दुसऱ्या नंबरवरती मुस्लिम्स येतात. मुस्लिम हे अत्यंत कट्टरपंथी आहेत आणि त्याच्यातही ज्या पद्धतीने कुठून कुठून अंधश्रद्धा पसरलेली आहे त्याच्यात तेही त्याच्यातल्या याच्यामध्ये मोडतात. आणि तिसऱ्या नंबरवरती बुद्धिझम येते. परंतु बुद्धिझम हा ज्या ज्या प्रगतिशील देशाकडे जर पाहिलं तर त्याच्यामध्ये अंधश्रद्धा नावाचा प्रकारच नाही. काही ठिकाणी आहे बुद्धाला मानणारे लोक अंधश्रद्धेच्या याच्यामध्ये वागतात, परंतु ते ज्या प्रमाणामध्ये बाकीच्या धर्म करतात त्या पद्धतीचा नाही. आणि मग सर्व धर्मामध्ये थोडंफार थोडंफार आलेले. <coughs> यामुळे एक लक्षात येते की ज्या पद्धतीने <coughs> डोनाल्ड ट्रम्पच्या याच्यात आज तो एलन मस्क हा सर्वात महत्वाच्या भूमिकेत आहे आणि त्याचं साम्राज्य हे संपूर्ण विश्वावर राहणार आहे. कारण अमेरिका काही साधी गोष्ट नाही. आज त्यांनी अमेरिकेने चायनाच्या पंतप्रधानाला आमंत्रण दिलेलं आहे त्याच्या कार्यक्रमासाठी. आणि निश्चितच अमेरिका असो की रशिया असो, या सर्व लोकांमध्ये बुद्धिझमचा फार मोठा पगड आहे, स्पेशली चायनामध्ये. आणि जेवढ्या ह्या साऊथ एशियन कंट्रीज आहेत त्याच्यामध्ये बुद्धिझमचा फार मोठा इम्पॅक्ट आहे. त्याच्यामुळे एलन मस्कला हे फार इझी होईल, कारण ते वैचारिकदृष्ट्या ज्यावेळेस ते चर्चा करतील आणि त्यांना सर्व माहिती आहे. त्याच्यामुळे अंधश्रद्धा जर संपण्याच्या मार्गावर जरी आली तरी त्याच्यामुळे पूर्ण ख्रिश्चॅनिटी, त्याच्यानंतर मुस्लिम हे सर्वच्या सर्व घाबरून जातील, सर्वांच्या दुकानदाऱ्या बंद होतील आणि लाखो लोक त्याच्यामध्ये अफेक्टेड होण्याची शक्यता आहे. आणि इंडियात तर आहेच आहे, ते काही सोडू न द्या. त्याच्यामुळे मला असं वाटतं की त्या दोघांची चर्चा ज्यावेळेस मी ऐकली त्यावेळेस त्याच्यावरनं आता आमच्या लक्षात, म्हणजे माझ्या तरी लक्षात असं आलं की येणारे दिवस हे बुद्धिझमसाठी फार महत्वाचे ठरणार आहेत. आणि महत्वाचे ठरण्यासाठी म्हणजे आज डोनाल्ड ट्रम्प हा फार महत्वाच्या पोस्टवरती तिथे बसले. अमेरिकेचा अध्यक्ष म्हणजे या जगाच्या याच्यातली एक मोठी पॉवर आहे आणि तो त्या पॉवरनी वाट जशी युद्ध करू शकतात त्याच पद्धतीने ते शांतताही निर्माण करू शकतात, अशी मला पूर्ण खात्री आहे. चला बघूया आपण आज दैनिक बहुजन सौरभकडे थोडासा आपण रिव्ह्यू घेऊन घेऊ. थोडक्यात, भाजपच्या चुकीच्या कामाला RSSचा पाठिंबा आहे का? केजरीवाल यांचा मोहन भागवत यांना सरळ सवाल. आज ते काय बोलतील त्याच्याकडे सर्वांचं लक्ष आहे, ते काय बोलणार आहे.
कसं होई नाही म्हणू शकत आणि नाही म्हणू शकत नाही. आणि आज ज्या पद्धतीने BJP आणि RSS मध्ये कोल्डवार सुरू आहे, ते निश्चितच काही ना काही प्रमाणात त्याच्यात काही रिझल्ट येतील. देशात पहिल्यांदाच एका IAS अधिकाऱ्यावर बेकायदा शस्त्र परवाना वाटप प्रकरणी कारवाई झालेली आहे. आज श्रीलंकेची बाब आहे आणि तिथली घटना आहे. तामिळनाडू सरकारने स्मार्ट मीटरची निविदा रद्द केली. आज त्यांनी अडाणीला ज्याप्रमाणे त्यांनी स्मार्ट मीटरच्या माध्यमातून जोडणार होते, त्यांच्या त्या निविदा होत्या त्या सर्वच्या सर्व रद्द केल्या. रेल्वेच्या भुसावळ विभागातून धावणाऱ्या पॅसेंजर व मेमू विशेष गाड्यामध्ये बराचसा बदल झालेला आहे. संतोष देशमुख हत्या प्रकरणातील सर्व आरोपींना अटक करा, मनोज जरांगे पाटील हे यांचं विधान आज बीडमध्ये होतं. आज त्याच्याच खाली जयभीम प्रवर्तक लोकप्रिय बाबू हरदास एलन स्मृती जनजागृती पंधरवाडा नागपुरात सुरू होणार आहे. फार महत्वाचा माणूस आज आमच्या देशात राहिलेले आहे. आज मुसलमान आधीच बहुजन, आधीचा बहुजन प्राध्यापक शकील अहमद नागपूर इथे आमच्या DAINIK BAHUJAN SAURABHमध्ये एक मनुस्मृती हे धम्म संसदेच्या त्याला जाण्याच्या संबंधात बाबासाहेबांच्या वेगवेगळ्या प्रतिक्रिया होत्या. त्यावेळेस प्राध्यापक शकील अहमद बोलत होते की हे सर्व सर्व आले कुठून? हे बाहेरचे लोक जे आले आपल्याकडे अतिक्रमण हे करायला आणि स्वारे करायला, ते काही लोक घेऊन आले नाही, बायका घेऊन आलेले. तुम्ही सर्व लोक तुमच्या तलवारीच्या याच्यावरती त्यांनी सर्वांचं ते धर्मपरिवर्तन केलेले. त्याच्यामुळे हे सर्वच्या सर्व तुमचे भाऊ बहीणच आहेत, मुस्लिम हे काही वेगळे नाहीत असल्याची आज त्यांना बोलणं आहे. निश्चितच त्याचा आपल्या लोकांवरती फरक पडेल. आज चला पान 3 वरती बघूया. प्राप्तीचे स्पुलिंग होऊन लढावे लागेल. डॉक्टर NB Doke हे एक फार मोठे आंबेडकरी हे साहित्यातले मोठे एक आहे आणि त्यांनी सांगितलं की प्राप्तीचे स्पुलिंग घेऊनच लढावे लागेल. जोपर्यंत तुम्हाला आपल्याला काहीतरी प्राप्त करण्याची जिज्ञासा तुमच्यात निर्माण होत नाही तोपर्यंत काहीही होऊ शकणार नाही. आज आमचे मित्र आज नागपूर इथे नववर्षानिमित्त एक छोटासा कार्यक्रम झाला, त्याच्यामध्ये आमच्या काही मित्रांनी त्याच्यामध्ये फार मोठ्या प्रमाणात भाग घेतला. No whisky no beer happy new year, happy new year 2025. त्यांनी सर्वांना सांगितलं की हा स्लोगन तुम्ही जिकडे तिकडे लावा, जेणेकरून सर्व लोक दारूच्या मुक्तीतनं जातील असं सर्व लोकांनी तिथे शपथ घेतली आहे. आज बहुजन प्रबोधन मंच लाखांदूर यांना महाराष्ट्र राज्य मराठी विश्वकोश मंडळाला निवेदन देण्यात आलेले, ज्या काही आहे त्याच्यामध्ये संपूर्ण निवेदन पेपरमध्ये निबंध नमूद आहे. मानद डॉक्टरेट पदवीचे सारे श्रेय विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना MS Jambhule साहेब आमच्या DAINIK BAHUJAN SAURABHच्या अत्यंत जवळचे आहे. त्यांना एक PhD मिळालेली आहे आणि ते PhDच्या सर्वच्या सर्व श्रेय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना देत आहेत. फार अत्यंत महत्वाचं आहे. गुलबर्गा येथील कर्नाटक येथील तोसोला विद्यापीठ इथे त्यांचा ते दीक्षांत समारंभ झाला. सत्यशोधक नागमित्र धर्मेश पाटील सन्मानित करण्यात आलेले. आज ते अनेक वर्षापासून खामला इथे 25 वर्षापासून एक कार्यशाळा अरेंज करत असतात आणि लोकांना मोठ्या प्रमाणात सत्यशोधनाच्या संबंधात मार्गदर्शन करत असतात. आज वानाडोंगरी शाळावस्ती वाचनालयात ग्रंथ प्रदर्शनाचं आयोजन करण्यात आलं. हिंगण्याची बाब आहे, गोष्ट आहे. ब्राह्मणेतर लोकांसाठी मनुस्मृती दहन, डॉक्टर प्रकाश ढगे यांचं प्रतिपादन. आज नागपूर पुणे मशाल रॅली चं आयोजन करण्यात आलेले. DAINIK BAHUJAN SAURABH Mahadev नगर आणि धम्मकीर्ती नगरात मीनाक्षी वाघमारे ह्या बोलत होत्या. त्यांनी DAINIK BAHUJAN SAURABH संवाद साधला आणि त्यांनी अनेक गोष्टीवरती आम्हाला त्यांनी मार्गदर्शन केलेलं आहे. आज पान 2 वरती बघूया आजचा अग्रलेख. आजचा अग्रलेख आहे महाराष्ट्राच्या भवितव्याची दिशाच बदलणारी पहिली शाळा जी केली ती त्याच्यामध्ये आज पहिली महात्मा फुलेंच्या मार्गदर्शनाखाली सर्वात पहिले सावित्रीबाई फुलेंनी जी शाळा उघडली तीच सर्वात सर्वात पहिली या देशातली महत्वाचं कलाटणी होती आणि तिथूनच ऍक्च्युअली खऱ्या अर्थानं शिक्षणाला महत्व झालं. शिक्षणात स्त्रियांना शिक्षणात यावं लागले आल्या. वामनराव गोडबोले अनुल्लेखित द्रष्टा, एक फार मोठा माणूस, एक वामनराव गोडबोले आपल्या इथं नागपूरला होऊन गेले. संपूर्ण दीक्षांची बौद्ध धम्म दीक्षाची पूर्ण जबाबदारी त्यांच्या खांद्यावर होती. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांसोबत त्यांचा सातत्यानं व्यवहार होता, परंतु ते इतकं सिक्रेट होतं की अनेक जागा कोणती ठरवावी, काय कुठे राहील, पत्रिका कशी राहील, या सर्व बाबीवरती आज लेख आमचे मित्र रणजित देशमुख, रणजित मेश्राम यांचा हा लेख त्यांनी ज्या ज्या पद्धतीने त्यांना जेवढी जेवढी माहिती होती, अनेकांना माझी पर्सनली त्यांची भेट अनेकदा झालेली आहे, त्याच्यामुळे मला त्यांच्याबद्दलच अनेक चांगल्या गोष्टी माहिती आहेत. नवीन वर्ष, नवीन बदल, नवीन दिशा, सूरज दहागावकर यांचा हा लेख अत्यंत महत्वाचा आहे. अतिरेकी आतंकवादी आणि दहशतवादी संघटनेचा खतरनाक तडीपार गुंडा अमित शहा, हरदास भिसे यांचा हा लेख अत्यंत महत्वाचा आहे. तुम्हाला सर्व लोकांना नवीन सांगण्याची गरज नाही. जल, जंगल, जमीन व आदिवासी उलगुलान सातत्यानं लिहिणारे आमचे मित्र डॉक्टर वामन शेळमाके यांचा हा लेख अत्यंत वाचनीय आहे. आदिवासी भागामध्ये या लेखांचं फार मोठ्या प्रमाणामध्ये वाचन होत असते, त्याच्यामुळे त्यांच्यामध्ये मोठा परिवर्तन होऊन राहिलेले. आज पान 3 वरती बघूया. आजचं टायटल आहे सर्व माणसांना समान वागणूक देणे आपले कर्तव्य आहे. आज त्याच्यावरती दानशूर माजी आमदार देवाजी बापू खोब्रागडे, आमचे बाबा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे निष्ठावंत अनुयायी होते, बॅरिस्टर राजाभाऊ खोब्रागडेंचे बंधू, आज त्याच्यावरती लेख गौतमी खोब्रागडे डोंगरे हिचा अत्यंत महत्वाचा आहे आणि वाचनीय आहे. तुम्हा सर्व लोकांना हे लेख अत्यंत महत्वाचे आहेत, प्रेरणादायी आहेत. त्याच्यापासून आम्हाला बऱ्याच गोष्टी शिकायला मिळतात. आज त्याच्याच खाली विद्यार्थ्याकडून जागर भक्तीचा आध्यात्मिक कार्यक्रमाअंतर्गत मनाचे श्लोकचे पठण. अत्यंत अनेक लोकांनी टीका केलेल्या आहेत की मनाचे श्लोक म्हणजे काय, त्याच्यावरती ज्या पद्धतीने तिथे शिकवल्या गेलेलं आहे. आज त्याच्यात खासदार महोत्सवाचा उल्लेख झाला आणि त्याच्यामध्ये लहान मुलांना ज्या पद्धतीने मनाचे श्लोक शिकवले त्याच्यावरती आधारित त्यांचा किती पुढे परिणाम कसा होईल पोरांवरती याच्यावरती आधारित हा लेख. आज पुन्हा डॉक्टर मनमोहन सिंग भारताचे आर्थिक शिल्पकार होते असा संपत दुर्गे यांचा हा लेख अत्यंत महत्वाचा आहे. अशा रीतीने आम्ही DAINIK BAHUJAN SAURABHचा आढावा घेतलेला आहे. निश्चितच मी तुम्हाला निवेदन करेल की जे चांगले लेख असतील त्यांना क्रॉप करा, लोकांना फॉरवर्ड करा, आणि आमच्या PDF सुद्धा सर्व लोकांना सांगा, पाठ करा. आणि ज्या ज्या गोष्टी तुम्हाला या टेम्पररी असतात, कोणाची सत्ता आहे उद्या येणारही नाही, अनेक गोष्टी असतात, त्याच्यापेक्षा जे क्रिएटिव्हिटी जे लोक करतायत, आज जगात ज्या पद्धतीच्या अनेक घटना होत आहेत त्या अत्यंत महत्वाच्या आहेत, त्याच्यामुळे तुम्ही त्याच्याकडे जास्त लक्ष दिलं पाहिजे. एवढंच बोलतो आणि थांबतो. भेटूया आपण उद्या. जय हिंद.